मित्रांनो, अनेक विषय या महाराष्ट्रासमोर मला मांडायचे आहेत आणि जे अत्यंत महत्त्वाचे आहेत, जे समाज हिताचे आहेत, जे महाराष्ट्र हिताचे आहेत, जे सर्व जाती धर्मासाठी हिताचे आहेत, जे मानवतेसाठी हिताचे आहेत, जे जातीयंतासाठी हिताचे आहेत, असे अनेक विषय आहेत मित्रांनो. परंतु तुम्हाला सर्वांना एकच नम्र विनंती आहे आणि ती नम्र विनंती म्हणजे पूर्ण व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करत जा, कॉमेंट करत जा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करत जा आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक व्हिडिओ पाहत जा, कारण हे चॅनल मोठं होणं खूप महत्त्वाचं आहे. हे चॅनल मी माझ्या स्वतःसाठी चालवत नसून समाजहितासाठी, साधू संतांचे, महामानवांचे खरे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अगदी तळमळीने चालवत आहे. मित्रांनो, आजच्या काळामध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचं हे साधन आहे आणि हे साधन म्हणून मी केवळ याचा वापर करत आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ आजचा व्हिडिओ सुद्धा अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे. श्री क्षेत्र भगवानगड मित्रांनो, हे महाराष्ट्रातील सर्वात आदरणीय, सर्वात पवित्र असं स्थान आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांच्यानंतर जे काही मोजके संत या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, गाडगे महाराज असतील आणि राष्ट्रसंत भगवान बाबा, अगदी असे काही मोजके नाव आहेत. आणि अशा पवित्र संत पदाला पोहोचलेल्या व्यक्तीच्या पदस्पर्शाने, संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. आता तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, मठाधिपती झाला म्हणजे संत नाही. संत भगवान बाबा वेगळे आणि सध्याचे मठाधिपती वेगळे, हा फरक सुद्धा सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि हे महाराष्ट्रातील सर्वच मठांना लागू आहे, हे महाराष्ट्रातील सर्वच महंतांना लागू आहे. आता श्री क्षेत्र भगवानगडावर जे महंत आहेत ते सुद्धा अत्यंत अत्यंत ज्ञानी आहेत. त्यांच्या इतका ज्ञानेश्वरीवर अभ्यास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे, संपूर्ण जगामध्ये कोणाचाही नाही. इतका सूक्ष्म सूक्ष्म त्यांचा अभ्यास आहे. आणि माऊली ज्ञानोबाराय म्हणजे ज्ञानाचा सागर आहेत, प्रेमाचा सागर आहेत, करुणेचा सागर आहेत, दयेचा सागर आहेत, मानवतेचा सागर आहेत, संत महावैष्णव आहेत माऊली ज्ञानोबाराय. आणि त्या माऊली ज्ञानोबारायांचे भक्त म्हणजेच namdevshastri. मित्रांनो, अशा namdevshastriंनी अगदी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे की भगवानगड देशमुख परिवाराच्या पाठीशी आहे, भगवानगड वैभवी देशमुखांच्या पाठीशी आहे, भगवानगड धनंजय देशमुखांच्या पाठीशी आहे.
त्यामुळे मित्रांनो, एकदा बाबांनी शब्द दिलेला आहे, त्यांच्याकडून चूक झाली, त्याच्यावर मी सुद्धा बोललेलो आहे, अनेक जण बोललेले आहेत. आरोपींची त्यांनी पाठराखण केली होती, आता आपण ते सोडून देऊयात. जे आरोपी आहेत त्यांच्याही मानसिकतेचा विचार करा किंवा त्यांनाही अगोदर मारहाण झाली होती, त्यावर मी अगदी स्पष्टपणे बोललेलो आहे. याच्या अगोदर दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यामध्ये त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. परंतु आता तुर्तास जी भूमिका त्यांनी घेतलेली आहे तिचं स्वागत करूयात आणि आता नव्याने सुरुवात करूयात. मित्रांनो, याच्या पुढे जे सांगणार आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आता मी वर टायटलमध्ये जरी लिहिलं असलं की न्यायाचार्यांची धर्मपरीक्षा, मित्रांनो न्यायाचार्य पद हे खूप खूप मोठं पद आहे, खूप मोठी पदवी आहे आणि त्यांच्यावर बोलण्याची माझी योग्यता नाही. नीट लक्षात ठेवा, त्यांचा अभ्यास, त्यांचं ज्ञान, त्यांचा व्यासंग याच्या पुढे मी अगदी अगदी पामरातला पामर आहे. तरी सुद्धा मित्रांनो, एक त्यांच्या चरणाची धूळ समजून, संत भगवान बाबांच्या चरणाची धूळ समजून, माऊली ज्ञानोबारायांच्या चरणाची धूळ समजून, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या चरणाची धूळ समजून त्या पावलावर, त्यांच्या धुळीच्या कणावर चालणारा एक छोटा वारकरी समजून, समतेचा वारकरी समजून, शिवराय फुले शाहू आंबेडकरवादी विचारधारेचा वारकरी समजून अगदी जबाबदारीने बोलत आहे की आता न्यायाचार्यांची धर्मपरीक्षा आहे. आता एकीकडे धनंजय मुंडे न्याय मागण्यासाठी आले होते आणि त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडे यांच्या पाठीशी महंत आहेत. मित्रांनो, ॲक्च्युली महंतांनी फक्त धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे असं जर म्हटलं असतं तर महाराष्ट्रामध्ये एवढा वाद झाला नसता. वाद झाला जे प्रत्यक्ष खून करणारे आहेत त्यांच्या पाठीशी किंवा त्यांच्या मानसिकतेचा विचार करा, या भूमिकेमुळे वाद झालेला आहे आणि आता ही भूमिका संपलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुर्तास न्यायाचार्यांनी धनंजय मुंडे यांच्या पाठीशी राहिलं तरी सुद्धा हरकत नाही, कारण जबाबदारीने बोलत आहे, धनंजय मुंडेंचा आणि खुनाचा कसलाही संबंध नाही. परंतु मित्रांनो, धनंजय मुंडे आणि खुनाचा जरी संबंध नसला परंतु ही जी टोळी आहे वाल्मिक कराडची, या टोळीचं भरण पोषण धनंजय मुंडेंनीच केलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने सुरेश धस यांनी आरोप केलेले आहेत, या खंडणीचे धागे दोरे पार धनंजय मुंडे यांच्यापर्यंत जातात. त्या बाबतीतचं कसलंही स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही, सरकारतर्फे दिलं नाही, धनंजय मुंडेंनी दिलेलं नाही.
त्यामुळे मित्रांनो, हा खूप मोठा प्रचंड मोठा आरोप आहे आणि या खंडणीच्या वादातूनच हे खुनाचं प्रकरण झालेलं आहे. खंडणी नसती तर खून नसता, लक्षात ठेवा. त्यामुळे मित्रांनो, हा विषय खूप खूप महत्त्वाचा आहे. भ्रष्टाचारामध्ये तर धनंजय मुंडे उघडपणे दिसत आहेत, अगदी उघडपणे. आता त्यांचे समर्थक म्हणजे धनंजय मुंडेंचे समर्थक म्हणत आहेत की असा भ्रष्टाचारी कोण नाही, सगळे आमदार भ्रष्टाचारी आहेत, अजित पवार भ्रष्टाचारी आहे, मुख्यमंत्री वगैरे वगैरे सगळे सगळे भ्रष्टाचारी आहेत. जे आरोप करणारे आमदार आहेत ते सुद्धा भ्रष्टाचारी आहेत. नाही कोण म्हणतंय? मी सुद्धा कधीही म्हणत नाही. मी अनेक व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे, या महाराष्ट्रामध्ये अगदी बोटावर मोजणारे चार दोन आमदार बळच बळच निघतील, नाहीतर सगळ्यांचे हात या भ्रष्टाचारामध्ये बरबटलेले आहेत. परंतु ते भ्रष्टाचारी आहेत म्हणून मी भ्रष्टाचारी नाही हा तर्क सुद्धा होत नाही. परंतु इथं धनंजय मुंडे साहेबांचं काय झालेलं आहे, आत्ती झालेलं आहे, आत्ती. आता अशा आत्ती असणाऱ्यांची सुद्धा यादी खूप मोठी आहे, लक्षात ठेवा. परंतु येथे भ्रष्टाचारासोबतच राजकीय गुन्हेगारीने उच्चांक मांडलेला आहे, उच्छाद मांडलेला आहे. हा खरा मुद्दा आहे. येथे मुद्दा भ्रष्टाचार नसून राजकीय गुन्हेगारीचा जो उच्चाद आहे, जो उच्चांक गाठलेला आहे, तो खरा मुद्दा आहे. आणि या राजकीय गुन्हेगारीला पाठबळ देण्याचं काम प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, डायरेक्ट इनडायरेक्ट, इनडायरेक्ट यामुळे बोलत आहे की त्यांना वाटलं आहेत कार्यकर्ते, खाली काय करते त्यांनी लक्ष नसल दिलं, परंतु ते लक्ष देणं सुद्धा त्यांचं काम होतं, कारण ते त्यांच्या अंडरखाली काम करत होते. आणि वाल्मिक कराड तर धनंजय मुंडेंचा राईट हँड होता, त्यामुळे लक्ष देणं अत्यंत गरजेचं होतं. आणि राईट हँड इतका बरबटलेला आहे, इतका गाळामध्ये अडकलेला आहे, याची नैतिक जबाबदारी घेऊन धनंजय मुंडेंचा राजीनामा हा बनतोच. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, अनेक विषय आहेत, क्रमशः तुम्ही पाहत राहा, पूर्ण व्हिडिओ पाहत राहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि सर्वात महत्त्वाचा सल्ला हा फक्त आणि फक्त केवळ धनंजय मुंडे यांच्यासाठी आहे. आता महंतांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. महंत आता देशमुख कुटुंबियांच्या सोबत आहेत आणि त्यांनी धनंजय मुंडेंनाही जो शब्द दिलेला आहे तो सुद्धा पाळायला हरकत नाही, कारण धनंजय मुंडे असल्या खुनाच्या वगैरे प्रकरणामध्ये अजिबात नाहीत. आणि या खंडणीची सूत्रे जरी त्यांच्यापर्यंत पोहोचत असली किंवा नसली तरी सुद्धा त्यातून असं काही होईल हे त्यांना कदापिही वाटलेलं नसावं. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडेंसारखे अनेक भ्रष्टाचारी नेते आहेत. या सर्वांचा विचार करता आता सगळेच भ्रष्टाचारी, सगळेच नेते आता घरी काही बसणार नाहीत. त्यामुळे जर न्याय लावायचा असेल तर सर्वांना सरसकट लावायला हवा आणि जर संधी द्यायची असेल तर धनंजय मुंडे यांना सुद्धा एक संधी देणं गरजेचं आहे. आणि धनंजय मुंडे यांनी सुद्धा यापासून बोध घेऊन नव्याने सुरुवात करायला हवी. एवढा मोठा मोठा वारसा आहे, लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा वारसा आहे. अहो काही नसतं, आणि इतिहासामध्ये अनेक राजे महाराजे होऊन गेले, त्यांच्या संपत्तीला कोणी कोणी विचारत नाही. जगामध्ये गडगंज संपत्तीवाले श्रीमंत माणसं होऊन गेले, कोणीही विचारत नाही त्यांच्या संपत्तीला. माणूस गेल्यानंतर त्याची ओळख ही त्याच्या त्यागाने राहते, त्याच्या समर्पणाने राहते. आज भगवान बाबांचं नाव जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहेत तोपर्यंत अजरामर झालेलं आहे. ते केवळ त्यांच्या त्यागामुळे, त्यांच्या समर्पणामुळे. आणि लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचं नाव जे अजरामर झालेलं आहे ते केवळ आणि केवळ त्यांच्या वाटेला आलेल्या संघर्षामुळे. लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी सुद्धा राजकारण केलं, परंतु ते निडी राजकारण होतं. राजकारण हे दोन प्रकारचं असतं, एक निडी राजकारण आणि दुसरं ग्रीडी राजकारण, हावरट राजकारण. गरजेपुरतं राजकारण करावं लागतं, प्रत्येकाला करावं लागतं. राजकारणामध्ये टिकायचं असेल तर गरजेपुरतं राजकारण करावंच लागतं आणि ते राजकारण लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी केलं. परंतु धनंजय मुंडे यांचं राजकारण हे ग्रीडी राजकारण आहे, हावरट राजकारण आहे. आज जो फरक आहे पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये, पंकजाताई मुंडे जे राजकारण करत आहेत तो तंतोतंत तंतोतंत लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा वारसा आहे, अस्सल वारसा आहे. परंतु धनंजय मुंडे अगदी शेवटच्या क्षणी, शेवटच्या वर्षी जे लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी सांगितलं होतं हा भस्मासूर आहे, अगदी त्या पद्धतीचंच राजकारण धनंजय मुंडे साहेबांनी केलं. परंतु असे अनेक लोक या महाराष्ट्रामध्ये आहेत, आपल्या तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. त्यामुळे धनंजय मुंडे साहेबांनाही एक संधी द्यायला हवी आणि ही संधी समजून त्यांना एक लाख मोलाचा सल्ला आहे की सर्वप्रथम त्यांनी नैतिकतेची जबाबदारी घेऊन आपला राजीनामा सरळ सरळ देऊन टाकणे आणि त्यानंतर एक अशी कार्यकारिणी तयार करणे जी पूर्णपणे स्वच्छ आहे, भ्रष्टाचार गुन्हेगारी याचा दुरूनही संबंध नाही, अशी कार्यकारिणी घेऊन त्यांनी राजकारणात नव्याने सुरुवात करायला हवी. वाल्मिक कराडची जी इल्लीगल प्रॉपर्टी आहे ती पूर्णपणे सीज करून ईडीची कारवाई त्यावर व्हायला हवी. राजकारणामध्ये एक नव्याने सुरुवात करून नव्याने आपलं राजकारण प्रस्थापित करायला हवं आणि ते अगदी सहजपणे करू शकतात. आणि ही जी गँग आहे खून करणारी, यांना शिक्षा झाल्यानंतर परत ते मंत्रिपदावर आरूढ होऊ शकतात. मित्रांनो, आपली सर्वांची नैतिक जबाबदारी आहे, संविधान लोकशाही वाचली पाहिजे, भ्रष्टाचार मुक्त देश झाला पाहिजे, गुन्हेगार मुक्त देश झाला पाहिजे, सर्वांच्या हृदयामध्ये मानवतेचं बीज पेरलं गेलं पाहिजे, धर्मनिरपेक्षतेचं बीज पेरलं गेलं पाहिजे, जातीयंताचं बीज पेरलं गेलं पाहिजे. आपण सर्व एक आहोत, आपण सर्व होमोसेपियन्स आहोत. विज्ञान हेच सांगत आहे, डार्विनचा सिद्धांत सुद्धा हेच सांगत आहे. आणि अनेक आमचे वारकरी डार्विनचा सिद्धांत मानत नाहीत, परंतु सत्य हे सत्य असतं. संत भगवान बाबांनी शिक्षणाचा मंत्र दिलेला आहे आणि ते शिक्षण सुद्धा सांगतं की डार्विनचा सिद्धांत सांगतं, म्हणजे भगवान बाबाचा मार्गच डार्विनचा सिद्धांत सांगतो, ज्ञानोबारायांचा मार्ग डार्विनचा सिद्धांत सांगतो. सर्वा घटी राम देहा देही एक. जगद्गुरु श्री संत तुकोबारायांचा मार्ग डार्विनचा सिद्धांत सांगतो. अवघी एकाचीच विन्न तेथे कैचा भिन्ना भिन्न. आपण सर्वजण एक आहोत, आपल्या सर्वांचे पूर्वज एक आहेत. Luca L U C A हा सर्वांचा, आपल्या सर्वांचा पूर्वज आहे. आणि आपण ज्यावेळेस या लुकापासून प्रवास करत हजारो लाखो वर्षानंतर जो होमोसेपियन्स पर्यंत आलेला जो आपला प्रवास आहे, त्यामध्ये आपल्या सर्वांचा पूर्वज एक आहे. कशाच्या जाती, कोणीही वंजारी नाही, कोणी मराठा नाही, कोणी ओबीसी नाही, कोणी ब्राह्मण नाही, कोणी हिंदू नाही, कोणी मुस्लिम नाही. हे सगळं आत्ता या दोन तीन हजार वर्षाचा खेळ आहे. माणसाचा इतिहास हा करोडो वर्षांचा आहे. त्यामुळे विज्ञानवादी व्हा. संत भगवान बाबांनी सांगितलेलं आहे, शिक्षण शिक्षण आणि शिक्षण काय सांगतं? विज्ञानवादी व्हा, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवा. संविधान काय सांगतं बाबासाहेबांचं? वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवा. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा सुद्धा वैज्ञानिक दृष्टिकोन शिकवते. विषय खूप मोठा आहे, अनेक विषय आहेत, ते तुमच्या समोर मांडायचे आहेत आणि जे संपूर्ण महाराष्ट्रासमोर येणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि पूर्ण पाहिल्यानंतर लाईक करत जा, कॉमेंट करत जा आणि अनेक लोकांपर्यंत पाठवत जा. माझा उद्देश हा जातीयंत आहे, हा जाती जातीमधला भेद नष्ट करणं आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ हा उद्देश आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.